हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आता गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, थोडेच दिवस राहिलेत अगदी. आणि सगळ्यांची लगबग चालू झालेली असेल. सगळीकडे गणपती बाप्पा येण्याचं वातावरण आहे आणि सगळ्यांच्या तयाऱ्या जोरदार चालू असतील. जिकडे तिकडे गणपती बाप्पाचे वेध लागलेत. जेव्हा बाप्पा येणार असतो ना तेव्हा ते वातावरण काय वेगळंच असतं, सगळ्यांच्या अंगामध्ये वेगळाच उत्साह पण असतो. आणि ज्यांच्या घरी बाप्पा येतात ना तर त्यांचं अजून वेगळंच सगळं चाललेलं असतं आणि वेगळाच उत्साह असतो. आणि जास्त लगबग चालू असते. घराची साफसफाई करणं म्हणा किंवा मग सगळे कपडे वगैरे सगळे धुणं किंवा आणि सगळं घर क्लीन करणं. आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी दहा दिवस गणपती बाप्पा असतो तर त्याच्यासाठी गोडधोडाचं काय काय बनवायचं, दर दिवसाला काय बनवायचं, हे सगळं प्लॅनिंग चालू असतं आणि तशी प्रोसेस पण चालू असते, तशी कामं पण चालू असतात. तर जिकडे ज्यांच्या घरी बाप्पा येतात ना तर त्यांचं सगळं चालू असतं. पण जिकडे तिकडे गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल सगळ्यांना लागले आहे, सगळ्यांना वेध लागलेत आणि खूप भारी वाटतंय. तर माझं पण तसंच चाललंय, मी पण क्लिनिंगच करते. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल घराला कलर दिलेला वगैरे, तर नसेल बघितला ना तर बघा. आणि जे कोणी नवीन असतील ना चॅनलवरती आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला आणि व्हिडिओ कधी आली ते कळतील. आणि अजून एक, आपले व्हिडिओ ना दर दिवसाला येतात, म्हणजे रोज येतात, एका म्हणजे एखाद्या वेळेस दिवसाआड येतात, पण आपला टायमिंग जो आहे ना व्हिडिओचा तो तीन ते साडेतीन ह्या दरम्यान आपले व्हिडिओ येतातच. काय प्रॉब्लेम असेल मागे पुढे थोडंफार झालं तर पावणे चार वाजतात, पण व्हिडिओ येतात. थोडीशी गडबड चालू आहे, थोडंसं कामं भरपूर आहेत, कारण बाप्पा येणार आहे, बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे, सगळी क्लिनिंग वगैरे सगळं चाललं आहे. आत्ता सध्या खूप धावपळ चालली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ ना थोडे लेट येतात, उशिराने येतात किंवा मग एक दिवसाआड येतात असं, आणि एखाद्या बारीला व्हिडिओ येत नाही. तर हे सगळं चालू आहे सध्या. पण आता बाप्पा येणार आहे तर तुम्हाला छान छान व्हिडिओ येणारच आहेत. तर मग तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल, आपली सुरुवात घराच्या क्लिनिंगपासूनच होते नेहमी. आणि घराला तर कल कलर देऊन झाला आहे, पण घरामधले जे छोटे मोठे कामं आहेत बाकीचे सगळं क्लीन करणं वगैरे ते सगळं चालू आहे आज. आणि मी ना भांडी वगैरे घासते, तर कपाटावरची ना भांडी मी घासून घेतलेत आणि धुवून वगैरे किचनवरती ठेवले सुकायला. तर अर्ध कपाट झाले, अजून अर्ध कपाट बाकी आहे आणि दुसरे एक फुल कपाट बाकी आहे. तर मला ते आज सगळं करायचं आहे, पण खूप दमले मी, म्हणून जरा म्हटलं बाहेर येऊन थोडा वेळ बसावं. आणि मग म्हटलं की बसले तर व्हिडिओला सुरुवात करावी. व्हिडिओ तुम्हाला दाखवतेच की मी भांडी वगैरे घासलेली वगैरे आणि सुकायला किचनवरतीच घातलेत, बाहेर काय राडा आणला नाही, कारण मग इथं न्या इथं आणा, परत आतमध्ये न्या, उचला, खूप जास्त दमायला होतंय. आणि अजून सगळी कामं बाकी आहेत. तर प्रत्येकाच्याच घरात ही सगळी लगबग चालूच असते. आता गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी म्हणा, गणपती बाप्पासाठी म्हणा, शॉपिंग करायची आहे, अजून ह्या सगळ्या गोष्टी बाकी आहेत. तर ते पटपट आता करायचं आहे सगळं, कारण आता दिवस तर खूप कमी राहिलेले आहेत, म्हणून ही सगळी कामं जी आहेत ती पटकन उरकून घेणार. आता होतच आले, थोडेसे राहिले, किचनचंच थोडंफार क्लिनिंग राहिले, बाकी काही राहिलेलं नाही आहे. तर ते मी आज करून टाकणार आहे सगळं, काही ठेवणार नाही बाकी. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी भांडी वगैरे घासलेली आणि सुकायला ठेवलेली, आणि ती भांडी ना तर ती भांडी सगळी मी कपड्यावरती लावून पण घेणार आहे. पण त्या अगोदर ना मी तुम्हाला सांगेन, मी जवसाच्या चटणीचा मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल कदाचित, नसेल बघितला तर बघा. आणि तसं पण मी ह्या पण व्हिडिओमध्ये जवसाच्या चटणीची पूर्ण रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. अगदी झट की पट होते आणि अगदी रेसिपी ना एक दहा मिनिटात ना होऊन जाते, अजिबात वेळ लागत नाही. आणि आणि तुम्हाला माहीतच आहे की जवसाची चटणी किती हेल्दी असते आणि आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, आणि वजन जरी कमी करायचं असेल तर खूप जवस हेल्दी आहेत. तर खूप गुणकारी चटणी आहे ती जवसाची आणि पटकन होते, जास्त वेळ नाही लागत. तर मी ती कशी करायची, काय करायची, तर ती रेसिपी तुम्हाला आता मी इथे शेअर करते. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, अगदी तुम्हाला पाच मिनटंसुद्धा लागणार नाहीत. आणि चटणी आहे ना खूप खमंग, रुचकर, छान होते. आणि तर ती चटणी आहे ना जवसाची, तर ती कुरकुरीत होते. आता ती कशी कुरकुरीत होते त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी सगळं सांगितलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी अटॅच करते इथं, तर पूर्ण जवसाची चटणीचा व्हिडिओ बघा आणि एकदा नक्की जवसाची चटणी या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तोंडाची चव जरी गेली असेल ना तरीसुद्धा जवसाची चटणीने ती तोंडाची चव माघारी येईल. आणि काही चटणीबरोबर जवसाच्या चटणीबरोबर चपाती खाऊ शकतो, भाकरी खाऊ शकतो किंवा मग डाळ भाताबरोबर तोंडी लावू शकतो. इतकी ते म मस्त लागते चटणी, खमंग, रुचकर, छान कुरकुरीत लागते. आणि एखादी भाजी आपल्या आवडीची नसेल तर नुसती चटणीबरोबर जरी चपाती भाकरी खाल्ली ना तरीसुद्धा पोट भरायसारखं आहे. वेळ मी तुमचा घेत नाही आणि तुम्ही जवसाच्या चटणीचा व्हिडिओ बघा आणि नंतर मग मी तुमच्याशी बोलते. आणि आता मी तुम्हाला पहिल्यांदा भांडी दाखवते केवढी घासले ती, आणि ती भांडी मी लावून घेते, तोपर्यंत तुम्ही रेसिपी बघा आणि मग मी तुमच्याशी बोलेन.
तर जवस चटणी बनवण्यासाठी मी इकडे एक वाटी जवस घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर मग जवस जे आहेत ते करपतील आणि चटणी चांगली लागणार नाही, करपट लागेल. आणि जरी जवस कच्चे राहिले तरीसुद्धा क-, चटणीची जी टेस्ट आहे ती चांगली लागत नाही, म्हणून मीडियम गॅसवरती आपल्याला जवस भाजून घ्यायचे. असे जवस फुगतात आणि उडतातसुद्धा, मग समजायचं भाजले म्हणून. तर जवस काढून घेतले आणि अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत, त्याच्यात दहा बारा कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं मी धुवून सुकवून म्हणजे पुसून घेतली आणि शेंगदाण्यामध्ये टाकली. आता मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे दोन्ही भाजून घ्यायचं. शेंगदाण्यासोबत ना कढीपत्ता चांगला भाजला जातो, कुरकुरीत होतो आणि वाटायलासुद्धा सोपा राहतो, चटणी खराब होत नाही आपली. आणि आता ते भाजलं की पाव वाटी मी तीळ घेतले, तर तीळ अगदी दोन मिनिटातच भाजून होतात. उडायला लागले, चांगले फुगले की लगेच काढून घ्यायचे, करपवायचं नाही. त्यासोबत मी इकडं पाव वाटी सुकं खोबरे घेतलेलं आहे, एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता हे सुद्धा आपल्याला चांगलं भाजायचं आहे, खोबरं चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजायचं. सगळं भाजून घेतलं ना तर चट-, चटणीसुद्धा ना जास्त दिवस टिकते, खराब होत नाही चटणी. म्हणून आपल्याला सगळे जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचं आणि मग वाटायचं. तर इकडे मी ज-, जवस, तीळ, शेंगदाणे असं थोडं थोडं सगळं मिक्स करून घेतले, कारण खूप जास्त क्वांटिटी असल्यामुळे अ, मिक्सरचं भांडं छोटं आहे तर ते वाटलं जाणार नाही. मग मी थोडं थोडं, अ, मिक्सरच्या भांड्यात घालून चटणी वाटणार आहे. इथे मी जवस, शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता, तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंसं घातलं. त्याच्यात मी लाल तिखट घातलं आहे, कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही लाल तिखट घाला, जो तुमच्याकडे असेल ते घाला, नाहीतर मग लाल सुक्या मिरच्या घातल्या तरीसुद्धा चालतील. अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हिंग आणि मीठ ना सगळ्या चटणीचं मी एकदाच घालून घेतलं आणि चटणी वाटून घेतली. चटणी वाटताना काळजी घ्यायची, एकदम असं फिरवायचं नाही, तर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. आता ही चटणी आपली कुरकुरीत कशी होणार, तर पूर्ण चटणी जी आहे वाटून झाल्यावर पुन्हा पॅनमध्ये टाकायची आणि एक चमचा किटलीतला जो चमचा असतो तो भरून तेल घालायचं आणि असं मीडियम गॅसवरती चटणी भाजून घ्यायची चांगली, अगदी दोन मिनटं, एकाच मिनटात जरी तुम्ही भाजलं ना तरी चालेल. यामुळे ना आपली चटणी जी आहे ती छान अशी कुरकुरीत होते, खायला एकदम खमंग लागते, रुचकर लागते आणि जवस म्हटलं की खूप हेल्दी. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने चटणी ही ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. चटणी एक नंबर झाले, अप्रतिम झाली आहे आणि झटपटसुद्धा होते, तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला सांगा. जेवढी सगळी भांडी घासलेली होती ती मांडणीला लावून घेतली कपाटावरती. तर ह्या, ह्या तिसऱ्या कप्प्यावरून भांडी घासायला मी सुरुवात केली होती, तर ही सगळी घासून लावून घेतली सगळी मांडून.
आणि इथले आत्ता रॅकवरच्या घासून ठेवले तिकडे. आणि आता हे दोन राहिलेत फक्त आणि हे कपाट राहिले. तर तुम्ही आता बघितलंच की मी सगळी भांडी घासून वगैरे घेतलेली, मी तुम्हाला दाखवलंच आता. आणि सगळी मा लावून पण घेतले जेवढी सगळी झाली होती तेवढी, कारण किचनवरती ना जागा नव्हती म्हणून म्हटलं की बाकीची जर भांडी घासली तर मग परत ती कुठे ठेवायची ना. आता मी हॉलमध्ये राडा नाही मला घालायचा, म्हणून मी जेवढी ब बसतील ना किचनच्या ओट्यावरती तेवढीच मी घासते धुते आणि तेवढीच इथे पाणी सुकलं म्हणजे नितळून गेलं की मग लावून घेते कपाटावरती. कपाट ना मी यावेळेस असं घासायला काढलं नाही, तिथेच मी लिक्विड पाण्यामध्ये टाकलं, जे मशीनचं लिक्विड येतं ना कपडे धुवायचं तेच लिक्विड टाकलं, ते चांगलं आहे एकदम मस्त चकाचक निघतं सगळं. तर ते टाकूनच मांडणी चांगली स्वच्छ क्लीन करून घेतली इथेच. आणि आता भांडी वगैरे सगळे लावून झाले, तर वरच्या साईडची जी भांडी आहेत ती राहिलेत आणि डब्यांचं जे कपाट आहे तर ते पण राहिले आणि डब्बे घासायचे आहेत. तर आता हे सगळं मी करून घेते, जेवढं आता केवढं राहिलं आहे ते सगळं. त्यानंतर म्हणा मला दळण पण द्यायचं आहे गव्हाचं, तर पीठ वगैरे सगळं संपलेलं आहे, तर ते पण आता दळण पण द्यायचं. बाकीची बाहेर पण जायचं आहे, बाहेर जाऊन पण बरंचसंच कामं करायचे, शॉपिंग वगैरे करायची आहे आणि हे सगळं उरकायचं आहे. आणि आता अजून खाल्लं पिल्लेलं काही नाही आहे, तर आता हे थोडीफार भांडी घासलेत, पटकन बनवून घेते काहीतरी होणारा असं पटकन बनवायचं आणि पटकन खायचं, असं भाजी चपाती वगैरे असला काही राडा वगैरे काय घालणार नाही. आणि आज मुलांना पण सुट्टीच आहे, तर अंशू तर झोपलाय आणि नील ना दरवाजे पुसतोय, तर त्याचे दरवाजे वगैरे पुसून झालेत, तुम्हाला मी दाखवते. आणि तर तो पण मला हेल्प करतोय. तर असं सगळं आमचं सगळ्यांचं काम चालू आहे. आणि तुम्हाला चटणी कशी वाटली जवसाची मला नक्की सांगा. आणि खूप छान होते, खूप हेल्दी आहे. जवसाची चटणी जवस खाल्लेले चांगले असतात आपल्या शरीरासाठी, तर नक्की तुम्ही ज जवसाची जी चटणी आहे ती ट्राय करा, खूप सोपी आहे आणि खूप छान लागते, तोंडाला चव येते. तर नक्की करा, जसं मी तुम्हाला सांगितलं तशी करा. आणि चला मग आजच्या व्हिडिओची मी इकडे समाप्ती करते. उद्या परत आपल्याला नव्याने भेटायचं आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्हाला छानसा व्हिडिओ घेऊन भेटेन. तोपर्यंत सर्वांना ना श्री स्वामी समर्थ.